तुम्हाला पण आवडते का हो विदर्भी पद्धतीने बनवलेली झणझणीत छान मस्त मसाला वांगी? बघा किती छान मस्त झणझणीत अशी मसाला वांगी बनवलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी काही खडे मसाले घेतलेले आहेत ते पाहूया. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चम्मच धने घेतलेले आहे, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, एक इंचाचा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन ते तीन हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडेसे सुके खोबरे घेतलेले आहे. आता हा संपूर्ण मसाला मस्त तेल घालून मस्त खरपूस असा भाजून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल घालूया आणि हा संपूर्ण मसाला घालूया आणि मस्त भाजून घेऊया. बघा छान भाजलेला आहे. आता मंद आचेवर मसाला ठेवूया आणि वांगी कट करून घेऊया. बघा वांगी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे वांगी. बघा त्याचे जे देठ आहे ते कट करून घेऊया आणि चारही बाजूनी बघा अशी वांगी आपण कट करून घेऊया. यामध्ये मसाला छान आपल्याला व्यवस्थित भरता येतो. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण वांगी कट करून घेऊया. बघा छान व्यवस्थित अशा वांग्यामध्ये मस्त आपल्याला मसाला भरता येतो. बघा संपूर्ण अशीच वांगी आपण आता कट करून घेतलेली आहे. वांगी झालेली आहे पूर्णपणे कट करून. मसालासुद्धा थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याचे छान मस्त बारीक वाटण तयार करून घेऊया आपण. त्यानंतर थोडेसे वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये काही मसाले घालूया. एक ते दीड चम्मच लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच घातलेला आहे हळद आणि एक ते दीड चम्मच त्यात गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेले आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सर्व वांग्यामध्ये भरून घेऊया. बघा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मसाला छान वांग्यामध्ये भरल्याने छान मसाला हा संपूर्ण मसाला छान मस्त वांग्याला लागतो छान. बघा आता आपण जो हा मसाला आहे संपूर्ण वांग्यामध्ये भरून घेऊया. बघा अशा पद्धतीने तुम्ही हाताने सुद्धा भरू शकता. बघा मस्त झणझणीत असा मसाला तयार झालेला आहे आणि तो आता संपूर्ण आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. बघा सर्व वांग्यामध्ये मसाला आपण आता व्यवस्थित अशाच पद्धतीने भरून घेऊया. सर्व वांगी भरून झालेली आहेत. आता आपण कढईमध्ये तेल घालूया. कढईमध्ये मी दोन पडी तेल घातलेलं आहे. जे प्लेटमध्ये थोडंसं मसाल्याचे वाटण राहिलं होतं ते सुद्धा घालून घेऊया. त्यानंतर जे मिक्सरच्या पॉटमध्ये राहिलेलं मसाल्याचे वाटण आहे ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडंसं त्यामध्ये कश्मीरी लाल मिर्च टाकूया एक ते दीड चम्मच आणि हळद घालूया अर्धा चम्मच आणि व्यवस्थित मसाला छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेऊया. बघा मसाला छान व्यवस्थित परतलेला आहे. आता आता आपण जे मसाला भरून वांगी घेतलेली आहे ते घालूया आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मस्त परतून घेऊया. बघा मस्त मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे, पूर्णपणे मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे वांग्याला. आणि वांगी आता मस्त झाकून पाच ते सात मिनिटं मस्त वाफ काढून घेऊया. बघा मसाला मस्त वांग्याला लागलेला आहे, मस्त व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आता आपली वांगीसुद्धा शिजलेली आहे थोडीफार, बघा व्यवस्थित झालेलं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते पाणी घालून घेतलेले आहे आणि वांगी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रशासाठी तुम्हाला जेवढं आवश्यक पाणी असेल, जसा तुम्हाला रस्सा आवडत असेल घट्ट पातळ तसा रस्सा तुम्ही बनवू शकता. आता थोडासा रस्सा घट्ट वाटत आहे त्यामुळे थोडंसं मी त्यामध्ये पाणी घालून घेत आहे आणि झाकण ठेवून मस्त एक आता एक उकळी काढून घेऊया आपण. बघा छान उकळी आलेली आहे भाजीला. त्यावरती थोडंसं मस्त कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी अर्धा चम्मच मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, हातावर रगडून अशी घालूया त्यावरती, त्यामुळे भाजीचा स्वाद खूप छान येतो. आणि वरून थोडंसं तेल घालूया भाजीचा तिखटपणा थोडा कमी होण्यासाठी आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया. बघा मस्त झणझणीत मस्त तरीदार आपलं मसाला वांगं तयार झालेलं आहे. बघा मस्त छान आपलं वांगे तयार भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लवकरच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.